नमस्कार सगळ्याला, आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. बघू शकतात मित्रांनो, आपण आज आलेलो आहेत बघा आपल्या बीड रेल्वे स्टेशनवर. बघू शकतात बिल्डिंगचं काम चालू आहे बघा. समोर बी इकडे बी काम चालू आहे. भराव्याचं काम चालू आहे बघा मित्रांनो. इकडं समोर आतमध्ये काम चालू आहे बघा प्लास्टरचं. हे काम पूर्ण होत आलेलं आहे बघा बिल्डिंगचं. बीड रेल्वे स्टेशन आहे बघा मित्रांनो, हे बघू शकतात तुम्ही. कोणी नवीन असन चॅनलवर तर सबस्क्राईबर करा आणि शेअर करा मित्रांनो हे व्हिडिओ, की बीडकरांचं स्वप्न आहे बघा बीडपर्यंत लवकरात लवकर रेल्वे यावा. आपल्या विघनवाडी रेल्वे स्टेशनपर्यंत गाडी येणार आहे बघा आणि एक दोन दिवसात चाचणी घेण्यात येणार आहे बघा. चला आत्म इथं काम चालू आहे बघा, समोर प्लास्टर मारायचं काम चालू आहे आतमध्ये ते समोर. बिल्डिंगचं काम पूर्ण होत आलेलं आहे, पण पटरी अजिबात बिलकुल टाकलेली नाही बघा. इकडं तुम्हाला दिसत असन चौकड मोकळंच आहे की पटरी टाकायचं बी काम चालू एक दोन दिवसात चालू होणार आहे. हे इथं समोर काम चालू आहे बघा. या इथं ही बिल्डिंगचं बी काम चालू आहे बघा. हे समोर दिसतंय हे हे रेल्वेचंच आहे बिल्डिंग, ही समोर दिसते ही.
बऱ्याच कमेंट येत होत्या मित्राच्या की बीड रेल्वे स्टेशनचं काम दाखवा. याच्या आधी बी एक आपण हेडेव दाखवलेला आहे, पण तेव्हा एवढं काम झालेलं नव्हतं मित्रांनो. समोर काम चालू आहे बघा इथं. हे बीड आहे बघा मित्रांनो, हे दिसतंय ते समोरचं बीड जिल्हा आहे, बघू शकतात बीड. आणि ह्याच वर्षी बीडपर्यंत रेल्वे धावणार आहे मित्रांनो लवकरच. आणि विघनवाडीपर्यंत रेल्वेची चाचणी घेण्यात येणार आहे मित्रांनो. तिथं गाडी चालू होणार आहे विघनवाडीपर्यंत. इथं समोर काम चालू आहे बघा, हे इकडं समोर बी चालू आहे काम.